आमच्या इथे माध्यमं इतके मॅच्युअर असताना मोदीजी काय बोलल्याचं इंटरप्रिटेशन कसं करता आलं नाही? कारण अनेक लोकांनी दाखवलं की मोदीजींची शरद पवारांना ऑफर, ही ऑफर नाही, हा सल्ला आहे. याचं कारण मोदीजी काय बोलले? मोदीजी असं म्हणाले की बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेबांना जेव्हा हे लक्षात आलं की आता बारामतीची सीट अजित पवारांकडे चालली आहे, त्यानंतर पवारांनी सांगितलं 4 जून नंतर क्षेत्रीय पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील. त्यामुळे निवडणुकीचा निकाल काय आहे हा पवार साहेबांना समजतोय. त्याच्या पुढे ते असं म्हणाले की काँग्रेस ही डुबती नाव आहे, काँग्रेसमध्ये जाऊनही तुम्ही काही वाचू शकणार नाही, त्यापेक्षा शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत यावं आणि उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात यावं, तर कदाचित तुमचे राजकीय मनसुबे या ठिकाणी पूर्ण होऊ शकतील. याचा अर्थ ऑफर होत नाही, याचा अर्थ सल्ला होतो. त्यांना सल्ला दिलाय, डुबत्या नावेत चालल्या, आधी तुम्ही डुबले आहात आणि त्याच्यानंतर डुबत्या नावेमध्ये तुम्ही चालला आहात, अशा प्रकारचा तो सल्ला आहे. आणि तुम्ही एक गोष्ट बघा, एक गोष्ट तुम्हाला पवार साहेबांनी हे सांगितलं की मी 5 वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे आणि ते सत्यही आहे. पवार साहेबांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली, ज्या ज्यावेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर पडले. आपण 1977 पासनं तर आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होतात आणि पुन्हा काँग्रेसमधनं बाहेर पडतात. त्यामुळे पवार साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता, ही कुठली ऑफर नाही आहे.
परिणाम होऊ शकतो.
पहिल्यांदा तर आपलं स्टेटमेंटच चूक आहे की अशी रणनीती अवलंबली. अशी रणनीती अवलंबून काही होत नसतं, असं कोणी करतही नाही. राजकारणामध्ये कोणी कोणाला संपवू शकत नाही. काँग्रेस आपल्या कर्माने खाली गेलं, कारण काँग्रेसला ज्यावेळेस हे माहिती होतं की आपल्या नेत्यामध्ये कॅलिबर नाही आहे, तरी त्याच नेत्याला 17 वेळा त्यांनी लॉन्च केलं आणि प्रत्येक वेळी त्यांचा लॉन्च फेल गेला. उलट आमचं हे मत आहे की देशामध्ये क्रेडिबल अपोजिशन असलं पाहिजे.
बघा, राजकारणामध्ये कमी अधिक होत असतं, वर खाली जात असतात. एक काळ असा होता, आमचे दोन आले होते, आम्हाला हिणवलं जायचं की पर्याय पर्याय म्हणतात कोण, ज्यांचे लोकसभेत निवडून आले दोन. पण त्याही वेळी आम्ही क्रेडिबल अपोजिशन ही आमची भूमिका सोडली नाही आणि देशाला आवश्यकता पडली, समाजाला आवश्यकता पडली, त्यावेळी आम्ही देशाच्या बाजूने उभे राहिलो. आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की अपोजिशन मॅच्युरिटीज दाखवायला तयार नाही. देशाकरता, समाजाकरता भूमिका घ्यावी लागते, पण त्यांची एकच भूमिका आहे, मोदींना शिव्या द्या, याच्या पलीकडची भूमिका नाही आहे. आणि म्हणूनच मग आज आपल्याला पाहायला मिळतं, कधी त्यांच्यातलं कोणी म्हणतं पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, त्याला भारताने घाबरलं पाहिजे, कोणी म्हणतं कसाबची बदनामी केली. म्हणजे हे जे काही नरेटिव्ह, म्हणजे जी भाषा पाकिस्तान बोलतं ती भाषा जर आमचे विरोधी पक्षनेते बोलायला लागले तर याचा अर्थ असा आहे की विरोधी पक्षनेता म्हणून भूमिका निभवायला ते तयार नाही आहेत. त्यांनी अजूनही आपली भूमिका स्वीकारलेली नाही आहे, ते त्याच नैराश्यात आहेत.
सर, या निवडणुकीचे अनप्रेसिडेंटेड.